पाय दुखती, पाय लय बेकार पडते.
कसं होतं माहिती आहे का?
हं.
पण धंदाच घाण आहे हो. काय नाही चव राहिली आता,
लय गाणं नाही ह्याला आता
आणि हे जर
चव नाही राहिली आता धंद्याला.
हे नाही राहिलं हो.
नसलं ना हे ते
बायका पोरांचं बी ताप आहे ना.
लय अवघड आहे.
लय हाल हो तिथं.
ताप असून हे जर नसलं ना तर आम्हाला झोपच नाही लागत.
हं. हं.
हे कशी सवय लागली ना पहिल्यापासून, असं झालं.
नाही लागणार सवय.
उलथं पालथं उलथं पालथं मासा कसा तरफडतो
हां.
बाहेर गेलं तरी आम्हाला करमत नाही, बाहेर गेलं
आणि असं तरफडणार आम्ही.
हां.
तरी करमत नाही अजिबात. लगेच येणार माघारी, असं
सवय.
हो.
आहे. एका
मेंढरांसाठी.
अहो आज निमा जीव इकडं होता, मस्त तिकडे गेलो पण
दिवसाचा तिकडं.
हां.
करणार काय मेंढरांसाठी ते अवघड आहे.
मेंढरांसाठी. मग जर ही तुम्ही व्यवसाय बंद करायचं ठरवलं, पोराबाळांसाठी किंवा का हाल लय होत्यात म्हणून, तर
नाही, पोराबाळांचं एकदा रांकी लागली, त्या पोरी चांगल्या हुशार लागली म्हणजे मग आम्ही कशाला
मग बंद करायचं,
नाही, लय दिवस नाही.
ठेवतो. पण ते
लय दिवस नाही मग. आता आम्हाला बी नाही व्हायला दिसलं ना
हम्म.
तवर हाय तवर हो,
आपल्याला,
हं.
आम्हाला दुसरा काय उद्योग नाही ना हो.
मग ह्याचं एवढ्या मेंढरांचं काय करायचं? का घरीच पाळायचे?
ऐकून नाही ऐकून टाकायचं आणि घरी आपली
ते घेतात मग धनगराची पाळगी पाळगी.
पाळगीव द्यायची आपली, कोण पाळणार
हा, खंडर नाही
हां, हां.
आहे?
द्यायची.
आमचं कसं पाण्याचं अवघड झालंय ना जायला, बोखाड भाग ना,
हा, आमच्या गावाला पाणी नाही शेती बीती करायला.
बोकड बा
हं, हं.
पाणी असं टेन्शन नव्हतं आम्हाला अजिबात.
हं.
पाणी नाही आम्हाला. आम्हाला तिथं उन्हाळ्याचं पियाच्या पाण्याची पंचायत होती.
पाण्यामुळं ते झालंय ना.
घरात
नाही तर हे कसं लय पैसे घालावे लागतील, बावीस हजार रुपये जा जायला यायला बावीस हजार टेम्पोला लय खर्च होतो.
अय्यो!
ते खर्चावारी जात आहे ते संसार.
मग काय नाही परवडत,
चाळीस हजार तर असंच जाते ते येणं जाणं,
आमचं तर यंदा किती गेलं
अरे
लय
मांदळ गेलं.
देवा!
पैसे जाते खर्चाला.
ते टेम्पोवरीच आमचा संसार
अवघड आहे.
आणि एका जागेवर तर निघत नाही.
गेला.
आता हिथं चार महिने काढले की दसऱ्याला आम्ही दिवाळी निघली की चाललोच असं होत.
यांना चरायला पोटभर असला तरच उपयोग, नाही तर काय उपयोग आहे
दिवाळीत कुठं आता?
कोकणाला.
कोकणाला खूप हम्म, खाली घाटाच्या लोणावळ्याच्या
कोकणात.
पनवेल पनवेल.
लोणावळ्याच्या एक त्याचं आहे
तिकडं तर लय ऊन आणि
हं.
नवरा बायकोचं कसं असतं माहिती आहे का?
हां. हं.
देवाने जी पदरात टाकलंय ना तेच खरं.
हां.
हा
तेच खरं.
मग किती बी सोनं असू नये आणि तिकडं किती बी चांगलं असू नये ते खरं नाही.
हं. हं. हां.
या आताची कशी येते तो लय भारी, हे वाईटच आहे, ते भांडतोच आहे, ते नाही उपयोगीचं.
हां.
जो भांडतो ना आणि जो बोलतो तेच खरा,
हं.
लई माहिती त्याला असं आहे.
हां.
त्यालाच मजा येणार.
<coughs> तुम्ही भांडता का बायकोबर?
आपण बी नाही म्हणा
आमची रोज भांडणं असतात.
हां?
रोज
काय म्हणायचे.
आणि उलटं बोलल्यावर काय करता तुम्ही?
हा
बायको उलटं बोलल्यावर तुम्ही काय करता?
उलट बोलल्यावर काय करायला?
तडाखा द्यायचं का?
हा त्याला काय म्हातारी का बसती,
काका काय म्हणते ती, की मी एक तडाखा देतो, तुम्ही काय करता? <chuckles>
एक तर का दिलाय का बसती हो आता असं आहे.
आ आणि परत चार दिवस भाकरी मिळाली नाही म्हणून.
अहो तुम्हाला सा बरं का ताई,
भाकरी काय, भाकरी
ह्यांची
हां.
भेटती आपोआप,
मी मी काय
मंडळी आहे ना, ह्यांची मंडळी.
भाकरी आपोआप
म्हणतो,
हां.
भेटती या, भाकरीचं काय काय टेन्शन.
माझ्यासारखी तर बायको कुठीच मारली नसेल.
आलो दोन मिनिटं.
होय ना?
हा आप तुम्हाला ना तुम्हाला सांगतो स्वतःला,
खूप मारली आहे पहिली.
हां.
आता मरती रात झाली, एखाद्याला सांगाव ना, मला बाय दिसली ना नुसता राग यायचा पहिला.
हां. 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 <clears throat> हं. बायको दिसल्यावर.
हा नवीन नवीन लग्न केलं का, लग्न जे केलं तर आता पहिलं
हम्म.
हां.
सहा वर्षभर आम्ही बोल भाषण नव्हतं लग्न केलं तरी.
सहा वर्ष.
वर्षभर, एक वर्षभर,
<laughs> सहा महिने ते वर्षभर असं त्यांचं म्हणणं आहे.
हा हा.
वर्ष वर्ष एक वर्ष असं नव्हतं.
मग?
राग यायचा नुसता बाय बघितली की असं होतं. या आताच काय झालंय, आता काय म्हणजे ते बायचं काय वाटणे चालले असे तरी तिच्याकडे बघित बसणार,
हं. <laughs> काकू काय म्हणतात बघा.
ही चांगली दिसती.
बरोबर आहे.
लय अवघड आहे.
रस्त्यानं बाया दिसल्या तर बघत बसते म्हणते.
नाही, आताचा जमाना चाललाय हो तसा.
जमाना चाललाय.
हा, आताचा आहे का नाही कलियुगात तसंच चाललंय.
असा जमाना चाललाय आता.
आम्ही हाय तोवर बोलते लय व्यवस्थित परत.
पहिल्यासारखं नाही राहिलं आता.
नाही नाही नाही, व्यवस्थित नाही, ते खरंच येईन.
पहिले लय भारी
त्याच्यात मसाला
त्यात
होत.
खराब असला
काय खरं बोलायचं काय तेव्हा
<laughs> हाय ना?
त्यांच्या म्हणण्याचा अर्थ काय झाला?
आहे ते तुम्हाला झालंय ते सांगतोय ना.
हाय, बरोबर आहे.
हा, पुढचं झालंय ते पुढचं कोणी सांगणार आहे का?
आता आहे ना, लग्नाच्या आधीच आधी लग्नाच्या आधीच पोरी पोरांबरोबर बोलते ती, फोटोशूट करते ती.
हा,
आधी असं व्हायचं की लग्न झाल्यानंतर सहा सहा महिने बोलणं भाषण पण नसायचं.
अहो वर्षभर आमच्या काळात नाही आम्ही बोललो ती
आता लग्न करायची गरज नाही आता.
<coughs> माझ्या आई वडिलांचं पण तसंच झालेलं.
वर्षभर. हा
माझ्या वडिलांनी आईला लग्नाच्या अक्षदाच्या वेळेस बघितलं.
अहो, पहिलं कोण एकामेकाला बघत तरी होत का?
हा
आता ते सांगतेत ना की अ, अक्षदा परायच्या वेळेस बघितलं आईला आमच्या.
हा आम्हाला नाद कसला होता कुस्तीचा, ह्याला पाड, त्याच्याबरोबर भांडणं कर,
हं. हां. हां.
हा,
त्याला तडकव,
हां. हां.
बराबर ते.
ह्यो नाद आम्हाला.
हां.
बकऱ्याच्या मागे जा, साळाचा बी नाद नाही तुम्हाला सांगतो, दुसरा विषयच नाही,
बाकीचा ना दुसरा विषयच नाही डोक्यात काय अजिबात.
फक्त असलंच.
हेच आहे आपला, हेच धंदा.
फक्त असलं. आणि हे कसं आहे, आणि आता त्यांचं कसं आहे,
हं.
कलियुगच बदलला आता. पहिल्यासारखं राहिलं नाही.
आता तर म्हणजे ते डोक्याच्या बाहेरचा खेळ आहे सगळा.
नाही, लय हे उलट झाले.
सगळ्या डोक्याबाहेरच.
आता काय सांगायची सुई नाही ती, असं झालंय.
लय बदललंय, लय बदल.
आणि लय बदलली दुनिया असं आहे.
हम्म.
मुळात आहे ना, जे आधीच होतं की नाही, फोन नव्हता तेव्हाचं, ते लय
हा,
ते लय भारी होतं.
भारी होतं.
हा,
लय भारी.
फोनाने तर वाट लावली सगळी आता.
जेव्हा फोन, आता आमचं लग्न झालं का त्या वर्षीपासून मोबाईल निघले ते.
अहो लग्न झाले आमचे,
आमचं
तुमचं लग्न
सहा
लग्न झालं
कोणत्या वर्षी झालं?
लग्न होती, सहा लग्न होती सहा.
दोन हजार सहाला.
दोन हजार सालात.
हा, दोन हजार सहा.
त्या साली पाच हजार रुपये तोळा
सहाला.
हा.
होता.
तुम्ही बघितलेलं का ह्यांना लग्नाच्या आधी?
लय स्वस्त
माझं लग्न झालं
नाही नाही,
होता
सोनं कसं होतं,
डायरेक्ट लग्नातच होय.
लग्नात
पाच हजार रुपये तोळा.
मग तुम्हाला आवडलं बिवडलं का असं काय तर?
तसलं काहीच नाही.
काहीच नाही.
ते. बाकी
आई वडिलांनी लावून दिले त्याच.
आवडायचं ना, आई बाबांनी लावून दिलं त्यातच,
आपल्यासाठी लय होतं ना तेव्हा, पैसाच नव्हता.
तर काय नाही. आई बाबांनी बघितलं बस.
पन्नास रुपयात पाटीभर बाजार. <chuckles>
पाच हजार रुपये तोळा होता माझं
लय
हा,
लग्न झालं त्या
लय
दोन हजार सहा
सालाला.
स्वस्त आहेत लग्न आली त्या टायमाला,
सहा
होय.
हा, पाच हजार रुपये तोळा होता तेव्हा.
पैसे नाही.
लय दिवस झाले त्याला.
आप्पाचं झाले का बघ जा की.
एका मांडवात किती, सहा का सात लग्न झाली?
मी गेलती ना बोलवायला
सहा लग्न झाली होती
सहा सहा.
तेव्हा.
एकाच मांडवात, सहा लग्न झाली.
काय नाही, पाच
आता
होय.
पाच
हा,
पंचवीस लाख नाही पूर्ण सहा लग्नाला.
तुमच्या ल- आता काय बघा, लग्नाची पद्धत काय आता?
स्वस्त झाले ते.
फादर्स
लय मोठं लग्न करायचं, देखावा करायचा, बऱ्याच गोष्टी जेवणाला पे बारा पकवान, बारा
हं, म्हणून बोलवायचं.
अजून दोन तीन लागतील ना?
प्रकारचं असतंय. तुमच्या लग्नात काय काय होतं जेवायला?
आता लय लागतंय.
कसलं आमच्या लग्नात काय,
आमच्या लग्नात वरण भात आणि चवळी बटाट्याची भाजी.
बुंदी बुंदी हे राहिलेली असा टेक लावला कोणी भरली बुंदी.
आमची ती हे होती. हा, बुंदी,
बुंदी, कळी. कळी म्हणतात.
हा, बुंदी असते.
कळी कळी कळी
कळी म्हणतात ना त्या.
बुंदी किती खाणार माणूस?
भाजी चवळीची भात.
आखी गाव आलेली कोकणामध्ये.
चवळीची भाजी कसं काय?
हे भारी.
ते तिकडं कोकण आहे, कोकणी टाईप.
कोकणी असते.
कोकणात.
तुम्ही तुम्ही कोकणातला आहे होय?
हा,
हा, कोकणातला,
कोकणात म्हणजे आमचे लग्न झाले
कोकणातच लग्न झाले.
कोकणातच झालेली.
कोकणात कुठं झालं लग्न?
हा रोया साईडला,
तिकडं झाली रोयाला.
रोह्याला,
रोयाला.
हम्म, शेळा अशी शेळा मोठी होती त्या शेळामध्ये.
सिंधुदुर्गात.
सुधागडमध्ये, रायगडमध्ये,
हा, रोह्या, हा रायगड.
तुमच्या मंडळी कुठलं माहेर त्यांचं?
आमच्या गावाच्या जवळच आहे नावळे.
मोठेवाडी ह्यांचीच बहीण सख्खी
होय का?
हम्म.
कुणाची सख्खी बहीण?
नाही माझ्या पप्पांची.
हेन ह्यांची?
हा,
बहीण सख्खी, त्यांची बायको.
हम्म.
हा, हे आमची चुलत
म्हणजे साटलोट?
ह्यांना दिले.
हे
बहिणीच लागते.
नाही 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 नाही
आमचा नंदावा सक्का आहे.
मग?
चुलत बहीण लागते.
म्हणजे हे चुलत बहीण
हा. हम्म.
हां.
आणि आमची सख्खी बहीण ह्यांना दिली. हे सख्खा मेवणा आहे.
मग हे सगळं गोतावळा
हम्म
होय.
यातलेच आहे सगळे.
हम्म सक्का मेवना
अय म्हणजे कायम लक्ष असणार तुमच्याकडं.
हम्म.
हा,
हम्म.
मग तुम्ही तडाखा दिलाय असं स्टेटमेंट दिलंय मगाशी. <laughs>
नाही, व्यवहार आहे.
सगळं खरं आहे
हां ना?
नाही, ज्याच्या त्याच्या घरी त्याचं त्याचं असतं.
ते सांगा काय बरं पडतंय. हा?
चार माणसं बसली ना, तुम मी तुम्हाला उदाहरण सांगतो.
हां. हां, हां, हां.
आपली चार पाहुणे रावळी आली, कशी घरी आली,
हां. हां. हां.
माग बो मागं बोललेलं माहिती आहे का आम्हाला?
नाही.
तुम्ही घरात काय करता ती नाही ना.
हां.
पण चार माणसात
नाही माहिती. <clears throat> हं.
नवऱ्याचा अपमान बाईने करायचा नाही.
लय चुकीचं
बापा.
हां.
होतं ना ते.
मग ती बाईची
अय.
त्याचा काय उपयोग?
नालिष्टी होती, त्याची नाही होत.
हां.
हा.
माझी नाही होणार, बाई तिचीच होणार.
बाईचीच. हं.
कारण का तुझ्या आईबापाने काय म्हणणार, काय शिकवलं, यावरच आहे.
काय शिकवलं?
आगाव म्हणणार ना तिला, ती आगावच म्हणणार तिला.
मग तेच ना, मग त्या आई आपल्या आई बापाला दोष जातो ना.
हा, तिला कोण चांगलं म्हणणार आहे? आगावच म्हणणार तिला, असं होतं ना.
माझी ही नालिष्टी बाई ती आपल्या हाताने घालून घेती,
घेणे देण्याची
घेण्या देण्याची.
काय त्याचा उपयोग आहे?
त्याचा उपयोगच नाही काय. ती किती बी चांगली असू नये, किती
हा, हा,
<laughs>
पैशावाले असू नये, करोडपती असू नये,
हा,
हां.
पैशाला कोणी विचारित नाही तुझ्या शब्दाला.
मग जर तुमच्या तुमच्या देखत ह्यांनी तुमच्या बहिणीला काय बोललं, वरडलं, काय
हा.
बोल व्यवहार आहे, त्यात व्यवहारच आहे
झालं?
बोलणारच ना, चुकल्या बोलणारच
ना.
तुम्ही नाही
असं
बहीण जर चुकली अस
काय
घराची बरं आहे.
बहीण जर चुकली असली ना तर ते मान्य आहे.
नाही, आम्ही नाही दुसरी दुसरी काय करत नाही. भाऊ असो, बहीण असो, कोणी असो.
नाही काय करत. कुणीच नाही बोलणार.
हा,
कोणी असला तर त्याचा विचार नाही करत आपण.
म्हणजे जे काय असेल ते तुमचं ते तुमच्यात.
कसं आहे, व्यवहार व्यवहाराने बोललं ना
हम्म.
हं.
ते मान्य.
आणि खरंच त्रास झाला तुमच्या मेहुण्याकडनं तुमच्या अ, बहिणीला तर?
हं? हा, त्रास झाला तर मग ते ते आहेच की कुठे बी मग आपलं ते निघतंच की मग.
आहे ना?
तर मग
ज्यांच्या त्यांच्या मताने असतं.
म्हणजे खरोखर जर त्रास झाला तर?
मग ते तरी काय येडं आहे का त्रास व्हायला आणि करायला?
नाही ना त्रास
तसं नव्हे. मग
हा.
होत.
आता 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 काय झालं, की बाबा ती नाही का वैष्णवीचं मागं केस बघितली आपण. तिनं आत्महत्या केली भा म्हणजे त्रासाला कंटाळून.
हा हा,
हं.
मग तसंच जर तुमच्यात एखादी केस असेल तर तुम्ही ती कशी सो म्हणजे सोडवता?
नाही, आमच्यात अजूनपर्यंत नाही तसं झालेलं,
नाही ना हो.
एवढं नाही झालं ना मामूली.
म्हणजे आणि भांडणं झाली तर ती मग तुम्ही मिळून अ, हे करता का?
एवढं नाही झालं. हं, ते मी तिथं आपोआप घरीच
जाग्या मिठ ते जाग्या
घरीच.
ते
मिठ
आपाप त्यांचे त्यांच्याकडून
दोघाच्या चुकी असते.
त्याचा काय ते
बाहेर कुणाला कळत नाही.
कळतच नाही भांडणं झालेली.
आपली बहीण बी लाडकी नाही, व्यवहाराला बसल्यावर बैठकीला बसल्यावर मेवना लाडका नाही.
हां.
नाही नाही.
एवढ्या
व्यवहारातनच काय
मग
जवळ जवळ असतात ना, तरी पण कळत नाही भांडणं झालेली.
हा.
हा, मग आरची काय कार काय बाय करीन आमची ताकद नाही अजिबात, अजिबात नाही, तसलं नाही.
नाही कळत का? हां. हां. <laughs>
पाहुणं रावळं आलं आपलाच आप जातो, आपली नालिष्टी जगा.
बरोबर आहे.